वराड बुद्रुक खुर्द ही दोन गावे असली तरी यांची ग्रामपंचायत एकच आहे. धोबी समाजाचे प्राबल्य असलेल्या या गावाला धोबी वराड असेही म्हणतात. गुलाब भाऊंनी त्यांच्या कार्यक्षम योजनांमुळे आणि शब्दाला जागणारा नेता या ख्यातीमुळे वराड गावाला नवं रूप मिळतं आहे. कोणत्याही गावाचा विकास तेव्हाच होतो जेव्हा तिथली दळणवळण यंत्रणा सोयीची असते. शेती आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक सामाजिक विकासासाठी ते आवश्यक असते आणि याच विचाराने गुलाबभाऊंच्या प्रयत्नांमुळे वराड ते वावडदा या रस्त्याचे डांबरीकरण 58 लाख रुपये खर्चून तयार करण्यात आला. तसेच वराड ते बामरूड या रस्त्याचे 1 कोटी रुपये खर्चून डांबरीकरण करण्यात आले. वराड बुद्रुक या गावातील अंतर्गत सिमेंट रस्त्यांसाठी 10 लाख रुपये तर वराड खुर्द अंतर्गत सिमेंट रस्त्यांसाठी 5 लाख रुपये खर्च करण्यात आले आहे. वराडमधील प्लॉट एरिया या भागातील सिमेंट रस्त्यांसाठी 3 लाख रुपये खर्च केले आहेत.
शेताचा रस्ता दिला, मधले रस्ते दिले, भरपूर कामं दिले भाऊंनी.
गावात पाण्याची सोय व्हावी आणि विहिरींना पाणी राहावे यासाठी सिमेंट बंधारा बांधण्यासाठी 5.5 लाख आणि 5.65 लाख रुपयांचे काम झाले असून नव्याने 20 लाख रुपयांची मंजुरी मिळाली आहे.
पाण्याची टाकी दिली 1 कोटी रुपयाची, 70 लाखाचा शेतरस्ता दिला, हायेस्ट पोल दिले 20 लाखाचे, लाईट पोल दिले 10 आमदार निधीमधनं, शाळेचे बाल उपकरणामधनं काम दिलं, मशानभूमी दिली आम्हाला, कब्रस्तान दिली, विहीर दिली. म्हणजे भरपूर असे छोटे छोटे कामं, म्हणजे 2.5-3 कोटी रुपयाचे कामं आमच्या गावाला ह्या एका वर्षामध्ये दिले भावांनी.
जातीबाह्य सर्वसमावेशक राजकारण करणाऱ्या गुलाबभाऊंनी फक्त 35 लोकसंख्या असलेल्या मुस्लिम बांधवांच्या कब्रस्थानासाठी 10 लाख रुपयांची मदत केली आहे.
भाऊ ने हमारे को कब्रिस्तान के काम के लिए भाऊ ने दिया हमारे को.
भाऊंनी अनेक कामांना मंजुरी मिळवून दिलेली आहे, ज्यात नवीन ग्रामपंचायत इमारत बांधकामसाठी 20 लाख रुपये, जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी बांधण्यासाठी 1 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. शेतात येणे जाणे सोयीचे व्हावे म्हणून शेत रस्त्यासाठी 10 लाख रुपयांची मंजुरी मिळालेली आहे.
ग्रामपंचायतला निवडून येऊन एक वर्ष झालं, पण ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये माननीय पालकमंत्री श्री नामदार गुलाबरावजी पाटील साहेब यांनी आम्हाला भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी निधी दिला. शाळेच्या परिसरामध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला कॉम्प्युटर दिले. त्यानंतर जे बालाचं उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे त्यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात आम्हाला साथ दिली. त्यानंतर जलजीवन मिशन योजना आहे. माझ्या गावामध्ये 1000 वोटिंग आहे. 1000 वोटिंगसाठी त्यांनी मला 1 करोड रुपयाची जलजीवन योजना दिली. आजच्या 40 वर्षा 50 वर्षापासून जो रस्ता असा पडलेला होता त्या रस्त्यासाठी सुद्धा त्यांनी आमदार स्व आमदार फंडातून त्या ठिकाणी 10 लक्ष रुपये मंजूर करून तो रस्ता आता सुरू आहे, त्याचे काम सुरू आहे. त्यानंतर माझी जुनी ग्रामपंचायत आहे, तिला 25-30 वर्ष झालेली आहे, एकदम पडाव झालेली होती. त्याची आम्ही मागणी केली गावकऱ्यांनी, सरपंचांनी, पूर्ण बॉडीने, लगेच त्याला मंजुरी देण्यात आली व ते कामसुद्धा आमचं आता तात्काळ सुरू होणार आहे. 2 ते 3 करोड रुपयाचे कामं आमच्या गावामध्ये आज रोजी झालेले आहेत. सर्वप्रथम आपण कुठलेही कामं घेऊन गेले तर लगेच त्या ठिकाणी तात्काळ मदत करतात. ज्याप्रमाणे त्यांनी माझ्या गावामध्ये अपंग बांधव आहे त्याला लगेच त्या ठिकाणी सायकल देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्यानंतर भजनी मंडळ साहित्य दिलं आणि एक सुभाषवाडी म्हणून गाव आहे त्या ठिकाणी एका मुलीचं ब्रेनचा प्रॉब्लेम होता त्या मुलीला, आम्ही तात्काळ भाऊंकडे तो शब्द टाकला तर भाऊंनी लगेच त्यांना मुंबईला बोलवून त्या ठिकाणी जसलोक हॉस्पिटलला त्या ठिकाणी त्यांची ट्रीटमेंट त्या ठिकाणी केली. आणि एक मुलगी माझ्या गावामध्ये, तिचे वडील वारले होते, तर तिला फीस भरण्यासाठी त्या ठिकाणी पैसे नव्हते, तर भाऊंना तो शब्द टाकला. भाऊंनी त्या मुलीला विचारलं की तुझ्याकडे काय समस्या आहे, त्या मुलीने सांगितली मला फीस भरायला पैसे नाही आहे, तर 21,000 रुपयाची देणगी त्या लगेच भाऊने तात्काळ त्या ठिकाणी मदत त्या मुलीला केली. आणि त्यानंतर आता माझ्या गावात ॲक्सिडेंट झाला, 3 जणांचा ॲक्सिडेंट झाला खोटेनगरला, 3 लोक जागेवरच ठार झाले. तर भाऊंना सर्वात प्रथम 5:45 वाजता मी सकाळी फोन केला. एक पालकमंत्री महोदय असल्यावर एका महाराष्ट्राचा इतका लोड असल्या कारणास्तव सुद्धा 5:45 वाजता फोन उचलला आणि लगेच तात्काळ त्यांना काय कारवाई करायची डॉक्टरांना सांगितलं आणि लगेच त्या ठिकाणी भाऊ स्वतः त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलला हजर झाले. म्हणजे असा पालकमंत्री मी आजपर्यंत कुठं बघितलेला नाही आहे. मी एक माजी सैनिक आहे, पण मी भाऊंच्या याच्यावर विश्वास टाकला आणि भाऊ त्या याच्यावर विश्वासावर खरे उतरले. 50 वर्षापासून जे कामं झालेले नाही आहे ते कामं आज रोजी पालकमंत्री महोदयाच्या याच्या पालकमंत्र्याच्या आदेशाने या ठिकाणी होत आहेत. मग मी भाऊंना धन्यवाद देतो. आम्हाला कुठला झेंडा आम्हाला बघायचा नाही, आम्हाला जो काम करणारा नेता आहे तो काम करणारा नेता आम्हाला पाहायचा आहे. आणि हा आपला असा नेता आहे की जेणेकरून ज्याही समस्या त्या ठिकाणी नेलेल्या आहे त्या समस्याचा त्यांनी लगेच त्या ठिकाणी निवारण केलेलं आहे. म्हणून माझं गाव, संपूर्ण गाव हे भाऊंच्या पाठीशी आहे.
या सगळ्या कामात अडथळा येऊ नये आणि पारदर्शकता असावी म्हणून गुलाब भाऊ स्वतः सगळी चौकशी करत असतात. गावाच्या प्रगतीसाठी कायम झटणाऱ्या गुलाब भाऊंच्या सोबत गावकरी कायम असतात.